कुंभ राशी. आता मी 21 ते 26 जून 2025 या काळात कुंभ राशीवर होणाऱ्या ग्रहस्थितींच्या परिणामांचा अत्यंत सखोल, भावनिक, आध्यात्मिक आणि व्यावहारिक दृष्टिकोनातून कसा ठरणार आहे. हा लेख म्हणजे फक्त भविष्यवाणी नाही, तर तुमच्या जीवनातील एक अध्यायाचं अंतर्मुख चिंतन असेल, ज्यात ग्रहांचे संकेत, नियतीची योजना आणि आत्मउन्नतीचा मार्ग स्पष्ट होईल. कुंभ राशीचा 21 ते 26 जून 2025 या काळातील गूढ प्रवास, एका आत्म्याचा काळोख्या विचारातून प्रकाशाकडे झेप घेणारा अध्याय. कुंभ राशीचे जातक म्हणजे ब्रह्मदेवाच्या अनोख्या प्रयोगातून उतरलेली आत्मा आहे, पण स्वतःच्या भावना लपवते. ती समोर आनंदी असते, पण आतून विचारांच्या गर्द धुक्यात हरवलेली असते. 21 जून ते 26 जून 2025 या काळात कुंभ राशीवर असे काही ग्रहयोग येत आहेत जे तुम्हाला तुमच्या स्वतःशी पुन्हा एकदा भेट घडवून देतील. आता 21 जून पाहूयात. आत्मपरीक्षणाचे भीषण दालन. या दिवशी चंद्र अष्टमात वृषभ राशीत राहतो. आता अष्टम स्थान म्हणजेच मृत्यू, पुनर्जन्म, रहस्य आणि आत्मदाह याचं प्रतीक. कुंभ राशीचा मस्तिष्क अत्यंत सतर्क असतो, पण या दिवशी मन थकलेलं असेल. काही जुने व्रण उफाळून येतील. कदाचित हरवलेल्या माणसाची आठवण किंवा स्वतःने केलेली चूक सतावेल. हा दिवस म्हणजे तुमच्या कर्माचं आरंभी मूल्यांकन. तुमचं मन विचारेल की खरंच मी योग्य वाटेवर आहे का? या दिवशी तुम्ही जे शिकलात ते तुम्हाला पुढच्या 4 दिवसात मार्गदर्शक ठरेल. आता 22 जून, प्रकाशाचं प्रथम किरण. जेव्हा चंद्र मिथुन राशीत येतो तेव्हा संवाद, वाणी, वाचन आणि कल्पनाशक्तीचा कारक बुध यावेळी अनुकूल स्थानी आहे. शुक्रही शुभ दृष्टिकोनात आहे. या दिवशी तुम्हाला नवा स्फूर्तीचा श्वास मिळेल. एखादी चांगली बातमी, एखादा मित्र किंवा एखादा कल्पक विचार तुमचं मन पुन्हा उभारी घेईल. हा दिवस म्हणजे ब्रह्मदेवाने दिलेला आशेचा किरण. जी माणसं गेली ती आठवण बनून राहील, पण आता जीवन पुन्हा नवा सूर घेऊ पाहत आहे. तुमचं बोलणं जादू करू शकेल. या दिवशी एखादं मोठं मन जिंकण्याची संधी मिळेल. आता 23 जून, तटस्थेची परीक्षा. चंद्र आता कर्क राशीत चतुर्थ स्थानात आहे. मन अधिक भावनिक, घरच्या आठवणी, सुरक्षिततेची गरज तीव्र होईल. पण हेच क्षण आत्म्याला स्थैर्य शिकवतात. तुम्हाला वाटेल सगळं आयुष्य मी दुसऱ्यांसाठी जगलो, आता मला कोण समजतंय? मौनातूनच खरा संवाद घडतो. ग्रह तुमच्याकडून तटस्थ सेवाची अपेक्षा करतात. कुणालाही दोष न देता फक्त आपल्या मनावर विजय मिळवायचा दिवस आहे हा. आता 24 जून, आध्यात्मिक यशाचा शिखर. चंद्र सिंह राशीत पंचम स्थानात आहे. हाच तो क्षण आहे जिथे तुम्ही फुलायला लागता. तुमचं मन पुन्हा तेजाने उजळतं. या दिवशी कदाचित एखादी गुड न्यूज, मुलांचे यश किंवा तुमच्या प्रार्थनेला मिळालेले उत्तर, काहीतरी असं घडेल जे तुमचा आत्मविश्वास परत आणेल. तुमचं कर्तव्य आता दिसायला लागेल. ब्रह्मदेव तुमच्या तपश्चर्येचं उत्तर देतोय. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं त्यांनाही तुमचं तेज दिसेल. हा दिवस म्हणजे आत्म्याच्या तेजाचा मंगलघोष.
आता 25 जून, भ्रम आणि तपासणी. चंद्र कन्या राशीत षष्ठ स्थानात येतो. या दिवशी तुमच्या मनात पुन्हा संदेह, थकवा आणि मानसिक गोंधळ निर्माण होऊ शकतो. एखादी गोष्ट जिथे तुम्ही यशाच्या जवळ वाटत होता तिथे अडथळा येईल, कदाचित विश्वासघातही. पण लक्षात ठेवा, हा भ्रम आहे, हा परीक्षेचा दिवस आहे. ब्रह्मदेव पाहत आहेत, तू खचतोस का टिकतोस. स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजे हा दिवस पार करणं. आता 26 जून पाहूयात नियतीचं शांत उत्तर. शनी म्हणजे कर्माचे अधिकारी. चंद्र सप्तमात तुला राशीत आहे. हे तुमचं भागीदार, वैवाहिक जीवन आणि समाजाशी संबंध तपासण्याचं स्थान आहे. या दिवशी कुठेतरी तुम्हाला वाटेल की माझं खरं स्थान आहे, माझं खरं स्थान कुठे आहे, आणि उत्तर येईल, माझं स्थान माझ्या कर्मात आहे. या दिवशी संधी कमी पण कर्मदृढता वाढेल. कोणीतरी तुमच्याकडे आदराने पाहिल, कारण तुम्ही स्वतःवर संयम ठेवलात. हा दिवस म्हणजे ब्रह्मदेवाने तुमच्यावर ठेवलेला अंतिम विश्वास. आता एका आत्म्याचा 6 दिवसांचा आध्यात्मिक प्रवास. या 6 दिवसामध्ये तुम्ही स्वतःशी तुटता, नव्याने उभे राहता आणि स्थिर होण्यासाठी संघर्ष करता, तेजाने झळाळता, भ्रमाशी झुंज देता आणि अखेरीस संयमाने विजय मिळवता. हा व्हिडिओ फक्त दिवसांची भविष्यवाणी नाही, तर कुंभ राशीच्या आत्म्याचा जीवन प्रवास आहे, ज्यात प्रत्येक चंद्रस्थिती तुम्हाला देवाच्या योजना समजावून देते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.